24च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी, लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये, 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये 26 एप्रिलपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत. ते 3 मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्या मार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक 3 मे आहे. छाननी 4 मेला होणार आहे. 6 मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि 20 मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणे आपल्या जिल्ह्यामध्ये 6592 इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. या सगळ्या मतदान केंद्रावर अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ 31,000 च्या आसपास, 31,000 आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये 11,000च्या आसपासचा मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे 42,900 इतकं मनुष्यबळ याच्यामध्ये काम करते, निवडणुकीच्या कामामध्ये, वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते. निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी एक मोठा विषय असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या flying squad, static surveillance team, VST, VVT या सगळ्यांची पूर्णपणानं तयारी झालेली आहे. जिल्हा प्रशासन त्या अनुषंगानं गेल्या महिनाभरापासूनच पूर्णपणानं सज्ज झालेला आहे. जिल्ह्याचा जर लोकसभा मतदारसंघ आढावा घेतला तर ठाणे जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी कमी होते हे आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण आपल्यामार्फत माझं सगळ्याच मतदारांना आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या मतदानाचा पवित्र हक्क आहे तो या दिवशी येऊन आपण तो हक्क बजवावा, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. सुट्टीच्या कालावधीमध्ये शनिवार, रविवारी नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाही. त्याशिवाय 1 मे रोजी पण नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीत. एकंदरीत 5 दिवस नामनिर्देशन पत्राचा स्वीकार केला जाणार आहे. त्या तारखा मी आता आपल्याला सांगितलेल्या आहेत, त्याचा पुनरुच्चार करण्याची आवश्यकता नाही. हा, काही अनएडेड संस्थांनी विरोध दाखवला होता, काही त्यांचे शैक्षणिक नुकसान होईल अशी त्यांना भीती वाटत होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांचे जे प्रशिक्षण आहे ते सुट्टीच्या दिवशी ठेवलेले आहेत किंवा नॉन टीचिंग आवर्समध्ये ठेवलेले आहेत, सुट्टीच्या दिवशीच ठेवलेले आहेत. त्यामुळे त्यांचं कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होत नाही आणि ही बाब माननीय उच्च न्यायालयानेही मान्य केलेली आहे. त्यामुळं त्यामध्ये काही अडचण नाही. माननीय उच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल केली होती, ती याचिका आता फेटाळण्यात आलेली आहे. संदर्भामध्ये ऑब्झर्वर्स जिल्ह्यामध्ये उद्यापासून येत आहेत, तर त्या ऑब्झर्वर्सच्या मार्फत प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक खर्च पडताळणी पथक आपण निर्माण केलेलं आहे. लोकसभा मतदारसंघासाठी खर्च पडताळणी पथक केलेलं आहे आणि तिन्ही लोकसभा किंवा जिल्ह्याच्या संदर्भामध्ये त्याचं एकत्रीकरण करण्यासाठी ही टीम आपण तयार केलेली आहे. या माध्यमातून आदर्श आचारसंहिता, खर्चाच्या संदर्भातली चोख व्यवस्था जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मतदान यंत्राच्या संदर्भामध्ये 15 एप्रिलला पहिलं रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे. जे मतदान केंद्र जे आवश्यकतेनुसार यंत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मतदारसंघामध्ये ऑलरेडी पोहोचलेले आहेत. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्या उपस्थितीमध्ये रँडमायझेशन करण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूम त्यांच्या उपस्थितीमध्ये उघडण्यात आलेली आहे. त्यांची मुवमेंट त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी ते ईव्हीएम गेलेले आहेत त्या ठिकाणीही राजकीय पक्षाच्या उपस्थितीमध्ये ते सील करून स्ट्रॉंग रूममध्ये सील केलेले आहेत. स्ट्रॉंग रूमसाठी आवश्यक असलेला जो बंदोबस्त आहे तो भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या स्केलमध्ये आहे, त्यामध्ये कुठलीही कमतरता नाही. 66,32,000च्या आसपास आहे. तर साधारणपणे ही जी मतदारसंख्या आहे ती मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं यांना, या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे की त्यांनी 18, 19 आणि 20 हे 3 दिवस जरी सुट्टीचे येत असले, 20 तारीख हा मतदानाचा दिवस आहे, सोमवार आहे, तरी सुद्धा त्यांनी येऊन इथं मोठ्या प्रमाणावर मतदान करावं असं माझं आपल्याला आपल्या मार्फत त्यांना आव्हान आहे.